आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
हवामान विभागानं वर्तविलेल्या अंदाजानुसार परभणी शहरासह परिसरात आज सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास मेघगर्जनेसह जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. परभणी जवळपास अर्धा तास विजांच्या कडकडाटासह पाऊस पडला. एकीकडे नागरिक उष्णतेनं हैराण झालेले असताना अचानक सायंकाळी आलेल्या पावसानं नागरिकांची चांगलीच धांदल उडाली. गुढीपाडवा सणानिमित्त अनेकांनी घरांच्या गच्चीवर गुढ्या उभारल्या होत्या. सायंकाळी अचानक सुरू झालेल्या या पावसामुळं गुढ्यांना बांधलेल्या साड्या व इतर वस्त्र भिजून गेली. काही नागरिक भर पावसात गुढी उतरण्यासाठी छत्री घेऊन कसरत करताना दिसून आले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
नूतन वर्षाचा संकल्प करूया, मतदानाची टक्केवारी वाढवूया अशी अभिनव कल्पना राबवून परभणी शहरातील शारदा सामाले यांनी मतदानाची गुढी उभारली आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीप अंतर्गत मतदान जनजागृती करण्यासाठी मतदानाची गुढी हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. हिंदू नववर्षाची सुरुवात गुढी उभारून केली जाते, त्याचप्रमाणे लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव मतदानाची गुढी उभारून केली आहे. यात मतदान करण्याचं आवाहन करणारे अनेक स्लोगन, घोषवाक्य लावण्यात आली. मतदान केंद्राची प्रतिकृती आणि मतदान केल्याची शाई लावलेला हात तसंच स्वीपची सुंदर रांगोळी काढून आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या लोकमान्य नगरातील दक्षिणमुखी हनुमान मंदिरात चोरी झाल्याची घटना आठ ते नऊ एप्रिलच्या दरम्यान उघडकीस आली होती. या प्रकरणी दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे पुजारी ज्ञानेश्वर खोकले यांनी नवा मोंढा पोलिसात फिर्याद दिली होती. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं तपासाची चक्र फिरवत आरोपीला जेरबंद केलंय. इथं अज्ञात चोरट्यानं मंदिरात प्रवेश करून मंदिरातील हनुमान मूर्तीच्या लगत असलेली चांदीची गदा, महादेवाच्या मूर्तीचे चांदीचे डोळे, तांब्याची कळशी, रुक्मिणीच्या मूर्तीच्या हातातील तीन चांदीचे कडे, मंदिरातील साऊंड सिस्टीम असं एकूण एकसष्ट हजार रुपयाचे चांदी तांब्याचे साहित्य अज्ञात चोरट्यांनी लांबवलं होतं. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्या पथकात मुत्तेपोड, अजित बिरादार, बाळासाहेब तुपसुंदरे, दिलावर खान, रवी जाधव, शेख रफिक, निलेश परसोडे आदींनी कारवाई करत त्याला ताब्यात घेतलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
प्रादेशिक हवामान केंद्र मुंबईतून प्राप्त झालेल्या अंदाजानुसार दहा एप्रिल रोजी हिंगोली, लातूर, धाराशिव व परभणी तर दिनांक अकरा एप्रिल रोजी बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली व परभणी तर बारा एप्रिल रोजी बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात तसंच तेरा एप्रिल रोजी हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वादळी वारा व मेघगर्जनासह विजांचा कडकडाट होईल व वाऱ्याचा वेग अधिक राहून हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असल्याची माहिती वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील ग्रामीण कृषी मौसम सेवा केंद्राचे मुख्य प्रकल्प समन्वयक डॉक्टर कैलास डाकोरे यांनी दिली आहे.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
अगदी माफक दरात वाघाळा ग्रामस्थांना आरओचं शीतल जल अगदी पाच रुपयात वीस लिटर शुद्ध पाणी पुरवठ्याची योजना गुढीपाडव्याच्या पावन पर्वावर नवीन मराठी वर्षाच्या प्रारंभी सरपंच बंटी पाटलाच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आली आहे. या योजनेचा शुभारंभ गावातील प्रतिष्ठित नागरिक तथा चेअरमन गणेश घुमरे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
विद्युत तारांची स्पार्किंग होऊन लागलेल्या आगीमध्ये खळ्यातील तूर व ज्वारीची कणसे जळाल्यानं जवळपास सत्तर हजार रुपयाचं नुकसान झालंय. ही घटना पालम तालुक्यातले शिरपूर इथं सकाळी साडेदहा वाजता घडली आहे. शिरपूर येथील महानंदा गजानन दुधाटे यांच्या शेतातून विजेचे खांब गेलेले आहेत. या खांबावरील विद्युत तारा लोंबकळलेल्या आहेत. सोमवारी सकाळी या तारांचा स्पर्श एकमेकांना होऊन स्पार्किंग झाली. त्यामुळे निर्माण झालेल्या आगीच्या ठिणग्या दुधाटे यांच्या ज्वारी व तुरीच्या खळ्यावर गेल्यानं आग लागली. ही आग विझवण्यासाठी भागवत लांडे, बालाजी दुधाटे, लिंबाजी लांडे, संतोष लांडे, दिगंबर लांडे, दशरथ लांडे, दीपक दुधाटे, मोतीराम लांडे, वेदांत दुधाटे आदींनी प्रयत्न केले. तरीही खळ्यातील ज्वारीची कणसं, बडवलेली तूर आणि जवस जळून खाक झालं. या शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
पाथरी तालुक्यातल्या वाघाळा इथं आज पाडव्याच्या दिवशी महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. यावेळी खासदार संजय जाधव यांच्यासह डॉक्टर राम शिंदे, उपजिल्हा प्रमुख रवींद्र धर्मे, तालुका प्रमुख मुंजाभाऊ कोल्हे, माणिकप्पा घुमरे, अविराज टाकळकर, पांडुरंग शिंदे, पिंकू शिंदे, विजयकुमार घुमरे, डॉक्टर महेश कोल्हे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नातील विकसित भारत घडवण्याच्या दृष्टीनं परभणीतील महायुतीचे अधिकृत उमेदवार महादेव जानकर यांच्या प्रचारार्थ पालम व ताडकळस येथील सर्वसामान्य नागरिकांच्या भेटी उमेदवार महादेव जानकर, आमदार रत्नाकर गुट्टे यांनी घेतल्या आणि मतदारसंघातील विविध प्रश्न जाणून घेत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी महायुतीतील सर्वच नेत्यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani Lok Sabha मतदारसंघाच्या मतदार जनजागृतीच्या निमित्तानं जिल्हाधिकारी कार्यालयाकडून चालवल्या जाणाऱ्या तालुका स्वीप पथकाद्वारे सव्वीस एप्रिल रोजीच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का वाढावा म्हणून मतदार जागृती मोठ्या प्रमाणात केल्या जाते. राहाटी परिसरातील तृतीयपंथी व भिक्षेकरी महाराज मतदार राहतात. या दुर्लक्षित असलेल्या व अशिक्षित व दुर्लक्षित समाजातील मतदारांशी संपर्क साधून जनजागृती करण्याची जबाबदारी तालुका स्वीप पथकावर देण्यात आली होती. पथकानं राहाटी परिसर व पूर्णा नदीच्या भागात भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह चालवित असलेल्या तृतीयपंथी व भिक्षुकी महाराज मतदाराशी संपर्क साधला. त्यांच्याकडे बहुतांशी आधार कार्ड व मतदार कार्ड नाहीत असं समजलं. इपिक कसं मिळवायला हवं याबाबत या मतदारांना यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
मतदान करणं आपला जन्मसिद्ध अधिकार असून तो लोकशाही मजबूत करण्यासाठी वापरला पाहिजे. त्यामुळे माता, भगिनी, पुरुष मंडळी ज्यांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला आहे त्यांनी सव्वीस एप्रिल रोजी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून हजार कामं सोडा आणि मतदान करा असं आवाहन हरिभक्तपरायण बालासाहेब महाराज मोहिते यांनी उपस्थित भाविकांना केलं. दर्गा रोडवरील नगर परिषद कॉलनी इथं अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे, उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते, प्राध्यापक गणेश शिंदे यांच्या सूचनेनुसार स्वीप मतदान जनजागृती उपक्रमांतर्गत मोहिते यांनी कीर्तनातून मतदानाचं महत्त्व पटवून दिलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातील दर्गा रोडवरील नगरपालिका कॉलनी इथं शिवनेरी मित्रमंडळ, नगरपालिका कॉलनी, बालासाहेब पोळ महाराज शिष्यमंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं दोन ते नऊ एप्रिल दरम्यान अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं. आज नऊ एप्रिल रोजी अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं करण्यात आली. आज नऊ एप्रिल रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी पाचच्या दरम्यान सर्व रोगनिदान शिबिर तसंच आरोग्य तपासणी आणि उपचार शिबिर, रक्तदान शिबिर संपन्न झालं. शिबिराचं उद्घाटन हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या आरोग्य तपासणी शिबिरात आर पी हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या वतीनं रुग्णांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Mumbai science teachers असोसिएशनच्या वतीनं राज्यस्तरावर डॉक्टर होमी भाभा बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षा आयोजित केली जाते. या परीक्षेच्या अंतिम फेरीमध्ये येथील जिजाऊ ज्ञानतीर्थ परभणीच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक कामगिरी केली. जिजाऊ ज्ञानतीर्थ फाउंडेशनच्या दोन विद्यार्थ्यांना सिल्वर तर एका विद्यार्थ्याला रजत पदक प्राप्त करत परभणी शहराचा लौकिक केला आहे. सिल्वर पदक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये इयत्ता सहावीतील वैभव गिराम आणि नववीतील स्वप्नील बोचरे याचा समावेश आहे. तर रजत पदक प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये सहावीची श्रेणिका लोहट हिचा समावेश आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणी तालुक्यातल्या शिंगणापुरात पाडवा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. गावातील कानिफनाथ मंदिरात पारंपरिक पद्धतीनं महाआरती करण्यात आली. कानिफनाथांच्या नामाचा जयघोष करत डफवाद्य, झांज, ढोल, गजरात सवाद्य मिरवणूक काढत गाव प्रदक्षिणा घालण्यात आली. गुढीपाडव्याला संत कानिफनाथ यांचा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या उत्सवासंदर्भात विविध आख्यायिका सांगितल्या जातात. कानिफनाथ मंदिरावर फुग्यांच्या हाराची सजावट करण्यात आली होती व मंदिरात डफवाद्याचा कार्यक्रम होऊन महाआरती करण्यात आली. यावेळी भाविकांनी नवस फेडण्यासाठी गव्हाचे कानोले, मलिदा, नारळ, साखर, नारळाच्या घाटी आरतीनंतर प्रसाद म्हणून आल्या भाविकांना वाटप करण्यात आले.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.